नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कमळीने उतरवलं चक्क आता अनिकाचा चांगलाच माज. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. कारण की ह्या अनिकाने आत्तापर्यंत कमळीसोबत जे जे काही केलेलं असतं ना, ते एकदम चुकीचं होतं, हे तुमच्या सगळ्यांना चांगलंच माहीत असेल. पण एवढं सगळं घडून देखील कमळी आता अनिकापासून लांब राहत असते, कारण की ऋषी सरांनी सांगितलेलं असतं की त्या अनिकापासून तू जेवढी जास्त लांब राहशील ती तेवढी तू प्रगती करशील. पण आता एकीकडे कमळीला सगळ्यात मोठं टास्क असतं की ती एक्झाम देऊन तिला फर्स्ट ग्रेडने पास व्हायचं असतं. पण हे सगळं घडत असताना मात्र एवढं सोपं नसतं हे सगळं होणं, कारण की त्यामुळे तिला खूप साऱ्या संकटांना सामोरं जावं लागणार असतं. पण तिला माहीत नसतं की तिच्या मदतीला ऋषी सर देखील देवासारखे धावून येणार. अनिकाला वाटत असतं की तिने जे काय केलं ते एकदम योग्य केलेलं आहे, पण तिला माहीत नसतं की तिने जो काय केलेलं आहे ना तो पूर्णपणे प्रॉपरसारखा मूर्खपणा केलेला असतो, कारण की ते सगळं तिच्याच अंगलट येणार असतं. कारण की तिच्या आईकडे आणि आजीकडे खूप सारा पैसा असतो, त्याच्यामुळे त्यांना वाटत असतं की कमळीला ते वाटेल तसले यूज करतील आणि तिला फेकून देतील, कारण की त्यांना त्या शाळेतून कमळीला बाहेर काढायचं असतं. पण ऋषी सर म्हणतात की काही जरी झालं ना, कमळी हा माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे तुला या परीक्षेमध्ये टॉपच करायचं आहे. तर मित्रांनो, पुढे तुम्हाला पाहायला देखील तसंच दिसेल. तर आता एकीकडे मात्र कमळीचे आईबाबा एकमेकांपासून खूप लहानपणापासूनच वेगळे झालेले असतात, पण त्या दोघांना देखील माहीत नसतं की एकमेकांना अजूनपर्यंत भेटलेले नसतात ते दोघेजण. पण त्या दोघांची भेट देखील आता तुम्हाला लवकरच पुढे पाहायला भेटेल की घडून येताना, कारण की ही भेट फक्त आपल्या कमळीमुळं शक्य होतं. कारण की कमळीच्या आईकडे कमळीचा आणि दोघींचा फोटो असतो, त्यावेळेस मात्र तिने देखील ओळखलेलं असतं की कमळीच्या बाबांना अजून देखील त्या दोघींची आठवण येत असते. पण खूप मोठा किस्सा आणि खूप मोठा भूतकाळ आहे, याचं देखील सत्य तुम्हाला लवकरच पुढे समजेल. पण आता एकीकडे कमळीच्या पुढे जे टास्क असतं एक्झाममध्ये टॉप करणं, पण ते एवढं देखील सोपं नसतं, कारण की आता चक्क त्या कमळीला माहीत असतं की आपण परीक्षेमध्ये किती जरी पेपर लिहिला तरी शेवटी अनिकाच्या घरच्यांना जसं वाटेल तेच घडणार आहे. कारण की अनिकाच्या आजीने चक्क आता मात्र काही जरी केलं तरी प्रिन्सिपलला धमकी दिलेली असते, जर कमळी या एक्झाममध्ये पास झाली आणि तिला त्या कॉलेजमध्ये ठेवली तर तुमची नोकरी गेलीच म्हणून समजा. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपल्या कमळीने किती जरी चांगला पेपर लिहिला तरी शेवटी मात्र आता हा प्रिन्सिपल तिला फेल करणारच, कारण की तो त्याला देखील वाटत असतं की त्याला ते पण ऋषी सर मात्र कमळीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असतात. ते तिला सांगत असतात की तू काळजी करू नको, तुला कसली जरी अडचण आली तरी मी तुझ्यावरती अन्याय होऊन देणार नाही. त्याच्यामुळे कमळीला देखील खूप बरं वाटत असतं. पण एकीकडे मात्र मित्रांनो, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ह्या अनिकामुळे झालेला असतो, कारण की त्या अनिकाने वाटेल तो मूर्खपणा केलेला असतो ते फक्त ऋषी सरांना मिळवण्यासाठी. कारण की त्या बेक्काल मुलीला माहीतच नाही की ऋषी सर तिच्यावरती कधी देखील प्रेम करणार नाही आणि तिच्यासोबत मैत्री देखील करायची तिची लायकी नाही आहे, कारण की तिच्याकडे जरी पैसा असला तरी तिला माणुसकी अजिबात देखील नाही. तर एकीकडे आपली कमळी आणि निंगी ह्या दोघीजण मिळून देखील अभ्यास करतात आणि मित्रांनो ती परीक्षा देखील देतात. पण कमळीला तो पेपर देखील खूप सोपा जातो फक्त ऋषी सरांमुळे, कारण की ऋषी सर कमळीला सगळे काय उत्तरं सगळं काय अगोदरच सांगतात की कसा पेपर लिहायचा, कसा अभ्यास करायचा, त्याच्यामुळे कमळीला पेपर फर्स्ट क्लास जातो. पण आता प्रश्न उरलेला असतो की आता अनिकाच्या घरच्यांवरती, कारण की अनिकाच्या घरच्यांनी सांगितलेलं असतं की त्या मुलीमुळे आपली अनिका रडलेली आहे, त्याच्यामुळे तिला त्या कॉलेजमध्ये ठेवायची नाही, तिला तिथून काढून टाकायची, असं सगळ्या काही त्यांचा प्लॅनिंग असतो. पण त्यांना माहीत नसतं की ते जे काही करायला चाललेत ना ते सगळं त्यांच्याच अंगलट येणार आहे. कारण की ऋषी सर सांगतात की जर कमळीचा पेपर मी स्वतः चेक करणार, हे तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल. त्यावेळेस मात्र ऋषी सर म्हणतात की कमळीने एवढा चांगला पेपर लिहिला आहे की तिला ए ग्रेडने ती पास देखील झालेली आहे. पण मित्रांनो, पुढे शॉकिंग तुम्हाला रिझल्ट ऐकायला भेटेल, कारण की जे काही प्रिन्सिपल सर असतात ते सांगतात की कमळी ती एक्झाम फेल झालेली आहे, कमळी मोहिते हे कॉलेज सोडून तू जा. पण ह्यावेळेस मात्र ऋषी सरांच्या पायखालची जमीन सरकते मित्रांनो, कारण की त्यांना कळालेलं असतं की हे सगळं केलेलं आहे त्या अनिकाने. कारण की अनिकाला वाटत असतं की कमळीने त्या शाळेमध्ये राहू नये, पण तिला माहीत नसतं की तिची देखील लायकी नाही की त्या शाळेमध्ये शिकण्याची, कारण की एवढं भारी कॉलेज असतं की त्या कॉलेजमध्ये तिला देखील शिकताना मात्र. पण ऋषी सरांना सगळं काही सत्य समजलेलं असतं, कारण की त्यांना माहीत असतं की प्रिन्सिपल सरांवरती अनिकाच्या घरच्यांनी दबाव आणलेला आहे, कारण की त्यांना धमकी देखील दिली असेल की जर तुम्ही पेपरमध्ये तिला जर पास केलं तर तुम्हाला ही नोकरी सोडावी लागणार, त्याच्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला असतो. पण आपली कमळी खूप रडत असते, कारण की कमळीला वाटत असते की मी एवढी मेहनत केली तरी देखील काहीच फायदा झाला नाही, त्याच्यामुळे आता ती काय करणार. पण तुम्हाला माहीतच असतं मित्रांनो, आपले ऋषी सर कायम कमळीला मदत करत असतात. त्याच्यामुळे ऋषी सर म्हणतात की काही जरी झालं ना, तू पेपर कसा बी लिहू दे, पण आता तुझ्यासोबत मी अन्याय होऊन देणार नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की ऋषी सर कमळीला फर्स्ट क्लासमधून पास होते आणि ती दोघेजण आता परत तुम्हाला पाहायला भेटेल की ती दोघेजण परत भेटताना देखील त्यांचा खूप इंटरेस्टिंग पुढचा एपिसोड आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अनिकासोबत काय घडलं पाहिजे मित्रांनो, प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण की आपली कमळी ह्या अनिकाला असं तोंडावर फर्स्ट ग्रेड मिळून मात्र तिचा चांगलाच माज उतरवते. त्यावेळेस मात्र कमळी म्हणते की ए ए गावछाप, तुम्हाला गावछाप म्हणून बोलत होती ना, तर आता तुझी देखील लायकी नाही, कारण की मला इंग्लिश जरी जमत नसलं ना तरी देखील मी अभ्यास करून काही देखील पॉसिबल करू शकते. त्याच्यामुळे इथून पुढे मला गावछाप बोलण्याच्या अगोदर 50 वेळा विचार कर, तुला तेवढी अक्कल देखील नाही. तर मित्रांनो, कमळी आपला चांगलाच ह्या अनिकाचा माज उतरवते. हे सगळं तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.